महिलांना महिन्याला एक हजार पाचशे रुपये, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही नवी योजना काय आहे? लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर mahayuti सरकारचा अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajitpawar यांनी सादर केला. यात महिलांसाठी अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात सर्वांचं लक्ष वेधून घेणारी घोषणा म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रात ही योजना आणण्यात आली आहे. या योजनेनुसार राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी, आत्मनिर्भर करण्यासाठी तसंच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची महत्त्वपूर्ण योजना घोषित करण्यात आली आहे. यासह महिलांसाठी इतरही योजना या अर्थसंकल्पातून जाहीर करण्यात आल्या आहेत. महिलांसाठीच्या इतर घोषणा नेमक्या कोणत्या आहेत हे आपण पाहूच. तत्पूर्वी या अर्थसंकल्पात लक्षवेधी ठरलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काय आहे हे अधिक समजून घेऊ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काय आहे? सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस पासून मध्य प्रदेशामध्ये माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान सरकारने लाडली बहना योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत महिलांना प्रति महिना एक हजार रुपये देणार असल्याचं जाहीर करण्यात आलं होतं. शिवराज सिंह चौहान यांच्या कार्यकाळात ही योजना चर्चित राहिली. तसंच या योजनेमुळे त्यांना मामा आणि भैया या नावाने लोकप्रियता सुद्धा मिळाली. याच धर्तीवर महाराष्ट्रात युती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणली आहे. यासाठी ajitpawar यांनी अर्थसंकल्पात सेहेचाळीस हजार कोटी रुपये निधी मंजूर केला आहे. या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा दीड हजार रुपये दिले जाणार आहे. यासाठी वर्षाला दोन लाख पन्नास हजार पाचशे रुपये पेक्षा कमी आवक असा निकष आहे. या योजनेची अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीस पासून करण्यात येणार आहे. या योजनेसाठी कोण पात्र आहे? या योजनेसाठी महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्षे वयोगटातील महिला पात्र असतील. राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी, आत्मनिर्भर करण्यासाठी तसंच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची महत्त्वपूर्ण योजना घोषित करण्यात आली आहे. या योजनेच्या लाभासाठी खालील पात्रता हवी. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवाशी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला.
किमान वयाची एकवीस वर्षे पूर्ण आणि कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पूर्णांक पाच शून्य लाखापेक्षा जास्त नसावे. कोण अपात्र असेल? या योजनेचा लाभ कुणाला मिळणार नाही, हेही सरकारने स्पष्टपणे नमूद केलंय. ते तुम्ही खालील चित्रातल्या मुद्द्यांवरून समजून घेऊ शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेच्या लाभासाठी खालील कागदपत्रे आवश्यक. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखल, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला, बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटीशर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. अर्ज करण्याची प्रक्रिया कशी आहे? योजनेचे अर्ज पोर्टल मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया करावी लागेल. एक, पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. दोन, ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत वार्ड सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. तीन, वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी सेतू सुविधा केंद्रमध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोच पावती दिली जाईल. चार, अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. पाच, अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र, रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड.